नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील 3 ते 4 दिवस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर हवामानाची पुढील स्थिती काय असणार ते जाणून घ्यायची असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्या संपूर्ण राज्यामध्ये जवळपास मान्सूनने एंट्री केली आहे. जवळपास आणि उद्यामध्ये मान्सून संपूर्ण महाराष्ट्राला व्यापेल अशी शक्यता आहे. बीड आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून येणारे 3 ते 4 दिवस राज्यातील सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, जालना, बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बघायला गेलो तर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने चित्र असून अनेक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी झालेल्या पावसाने जनजीवनावर देखील परिणाम पाहायला मिळत आहे. या सगळ्या पावसाच्या समाधानकारक परिस्थितीत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जून महिन्यासाठी नवीन हवामान अंदाज वर्तवला आहे.